Kolhapur आतील सरस्वती चित्रमंदिर समोर महापालिकेच्या वतीनं बहुमजली वाहन पार्किंग इमारत बांधण्यात आली आहे. नवरात्रोत्सवापूर्वी या इमारतीमध्ये बहुमजली पार्किंगला सुरुवात झाली. त्यामुळं Kolhapur आत आलेल्या पर्यटक भाविकांना या पार्किंग सुविधेचा चांगला फायदा झाला. सध्या महापालिकेला दररोज दहा ते पंधरा हजार रुपयांचं उत्पन्न या बहुमजली पार्किंग इमारतीमधून मिळतंय. दुसरीकडं या इमारतीच्या बांधकामाच्या रचनेतच काही त्रुटी आहेत. शिवाय अपुरे कर्मचारी, स्वच्छतागृहांचा अभाव यामुळं या नव्या बहुमजली पार्किंग इमारतीमध्ये काही अडचणी आत्तापासूनच जाणवू लागल्या आहेत. देशविदेशातून लाखो भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur आत येत असतात. पण वाहन पार्किंगची सुविधा नसल्यामुळं पर्यटक भाविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशावेळी Kolhapur महापालिकेच्या वतीनं सुमारे ऐंशी कोटी रुपयांचा निधी खर्च करून सरस्वती चित्रमंदिरासमोर बहुमजली पार्किंग इमारत आणि भक्तनिवास बांधण्याचा प्रारंभ झाला. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तावर पाच मजली पार्किंग सुविधेचं लोकार्पण करण्यात आलं. या इमारतीमध्ये पंच्याहत्तर चारचाकी आणि अडीचशे दुचाकी पार्किंग करण्याची सुविधा आहे. दुचाकीसाठी मोफत पार्किंग असलं तरी बऱ्याचदा पर्यटकांच्या ऐवजी आजूबाजूचे दुकानदार आणि फेरीवालेच आपल्या दुचाकी लावून ठेवतात. त्यामुळं पर्यटकांच्या दुचाकीला जागाच असत नाही. शिवाय रात्रीच्या वेळी दुचाकी पार्किंग जागेमध्ये ओपन बार भरू लागला. त्यामुळं अवघ्या एका महिन्यातच इथली दुचाकी पार्किंगची व्यवस्था बंद करण्यात आली आहे. काही बेशिस्त आणि मस्तवाल लोकांमुळं Kolhapur च्या विकासामध्ये आणि लौकिकामध्ये कशी बाधा येते हे पुन्हा एकदा या निमित्तानं दिसून आलंय. दरम्यान सध्या प्रत्येक चार चाकी वाहनांसाठी प्रतितास चाळीस रुपये इतकं शुल्क आकारलं जातंय. त्यातून महापालिकेला दररोज दहा ते पंधरा हजार रुपयांचं उत्पन्न मिळतंय. पण त्या तुलनेत फारशा सुविधा मिळत नाहीत अशी पर्यटकांची भावना आहे. तर इथल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा अडचणींचा पाढा वाचला.
कर्मचारी व पर्यटक लोकांना टॉयलेटची खूप अडचण आहे. त्यामुळे आम्ही सरकारीच्या इथे जायला लावते, नाही तर पेडच्या इथे जायला लावते. नाही तर दुसरी गोष्ट आहे आहे की जे एंट्रन्सला स्पीड ब्रेकर आहे मोठे, ते एक एकदा सी एन जी गॅसची गाडी असेल तर घासते खूप. मोबाईल, स्वतःचे मोबाईल यूज करायला लागत आहेत ऑपरेटिंगसाठी, कारण का भरपूरदा आमचं नेट संपते, नाहीतर चार्जिंग संपते. महापालिकेला आम्ही ऑफिसला कितीदा सांगितलं की आम्हाला ऑपरेटिंगला काहीतरी वस्तू द्या, तरीसुद्धा अजून काही पूर्तता केलेली नाही आहे. व कर्मचारी कमी कमी पण आहेत आणि जे कर्मचारी दिले आहेत त्यांना ऑपरेटिंग येत नाही.
ही बहुमजली पार्किंग सुविधा चोवीस तास सुरू राहील असं महापालिकेकडून जाहीर करण्यात आलं होतं. त्यानुसार नवरात्रोत्सव काळात चोवीस तास पर्यटकांना वाहन पार्किंगची सुविधा मिळाली. पण आता कर्मचारी नसल्यानं रात्री पार्किंग सुविधा बंद केली जाते. तीन शिफ्टसाठी पंधरा कर्मचारी आवश्यक असताना सध्या दहा कर्मचाऱ्यांवरच या बहुमजली पार्किंग सुविधेची जबाबदारी आहे. त्यामुळे सकाळी सहा ते दोन आणि दुपारी दोन ते रात्री दहा या दोनच शिफ्ट सध्या सुरू आहेत. दुसरीकडे ही इमारत बांधतानाच काही त्रुटी जाणवतात. त्यामुळं पार्किंगसाठी गाडी आणताना किंवा बाहेर काढताना चालकाला कसरत करावी लागतीये. गाडीच्या वळणासाठी पुरेशी जागा नसल्यानं लहान मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं महापालिकेच्या अभियंत्यांची हुशारी पुन्हा एकदा दिसून आली आहे.